नमस्कार. smitchintanbodh या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वर सर्वांचं स्वागत करते. आणि प्रणम्य शिरसा देवम हे प्रसिद्ध असलेलं स्तोत्र म्हणजे बारा गणेशाची नावं त्याच्यामध्ये नारदांनी गुंफलेली आहेत. त्याच धर्तीवरती श्रीरामाची बारा नावं असलेलं स्तोत्र आणि तो व्हिडिओ आपण पाहिलाच असेल. आज इथे मी सरस्वतीची बारा नावं असणारं अतिशय छोटंसं पण सर्वांसाठी उपयुक्त असं स्तोत्र सादर करते. सरस्वती मया दृष्ट्वा वीणा पुस्तकधारिणी हंसवाहन संयुक्ता विद्यादानं करोतु मे. प्रथमं भारती नाम, द्वितीयं च सरस्वती, तृतीयं शारदा देवी, चतुर्थं हंसवाहिनी, पंचमं तु जगन्माता, षष्ठं वागीश्वरी तथा, सप्तमं चैव कौमारी, अष्टमं वरदायिनी, नवमं बुद्धिदात्री च, दशमं ब्रह्मचारिणी, एकादशं चंद्रघंटा, द्वादशं भुवनेश्वरी, द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः, जिह्वाग्रे वसते तस्य ब्रह्मरूपा सरस्वती, जिह्वाग्रे वसते तस्य ब्रह्मरूपा सरस्वती. smitchintanbodh या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण धर्म, संस्कृती, सण, उत्सव, समारंभ आणि विविध स्तोत्रांविषयी माहिती ऐकतो. ही माहिती सर्वांसाठी उपलब्ध इथे केलेली आहे. या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपला अभिप्रायही जरूर नोंदवा. परिचितांना पाठवायलाही हरकत नाही. धन्यवाद.